चला तर मंडळी, आज आपण चौपाटी स्टाईल घरीच चाट कटोरी तयार करणार आहे. त्याच्यासाठी जास्त वेळही लागणार नाही आणि चौपाटी स्टाईलचा स्वाद घरीच घेऊ आज. जर मुलांना ही रेसिपी आवडत असेल तर नक्की बनवून बघा. तसेच लहान आणि मोठे सर्वांना चाट कटोरी, पाणीपुरी सर्वच आवडते. तर चार वाजताच्या भुकेमध्ये, सकाळी नाश्त्यामध्ये, एनी टाईम कधीही वेळ असेल तर बनवून ही ताबडतोब रेसिपी आपण तयार करू शकतो. जास्त वेळही लागणार नाही, कमी वेळामध्ये बनणार आहे. तर चला, चॅनलला तुमच्यामुळे आज मला प्रोत्साहन मिळते, तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. तर चला आजची आपली रेसिपी स्टार्ट करू. तर इथे मी एक घेतलेला आहे मोठ्या साईजचा कप, दोनशे ग्रॅम मैदा आहे. इथे चाळून घ्यायचं आहे आपल्याला. इथे कमी जास्त तुम्ही मैद्याची क्वांटिटी करू शकता. तर मी चाळून घेतलेला आहे. तर इथे मी तूप घालणार आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही ऑइलसुद्धा इथे ॲड करू शकता. तर मी इथे मोठा भरून एक चम्मच इथे ॲड करत आहे तूप. आणि मी गरम केलेलं होतं, थंड झालेलं आहे, त्याच्यामुळं हे मस्त असं मऊ असा एकदम क्रंची क्रिस्पी असं आपली कटोरी बनणार आहे. तर मी चांगलं याला मळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून चांगला इथे डो तयार करायचा आहे आपल्याला. जसा आपण पोळीसाठी डो तयार करतो बस परफेक्ट तसाच आपल्याला इथं डो लावायचा आहे. तर पाणी थोडं थोडं ॲड करू शकता इथे, पाहू शकता मस्त इथे मी एक डो तयार केला आहे परफेक्ट पोळी एवढा आपण इथे पाहू शकता तुम्ही डो तयार झालेला आहे आपला. आणि एकदम मस्त टाईट इथे आपण डो लावून घेतलेला आहे. तर दहा मिनटं झाकून ठेवू, सुजीसारखा फुलल्या जातो मैदा. तर दहा मिनटानंतर आपण भेटू. तर दहा मिनटं झालेले आहे, पाहू शकता मस्त असा आपला जे डो आहे परफेक्ट मऊ आहे. तर याला बाजूला घेऊ. आता इथे आपल्याला दोन वाटी घ्यायची आहे, कोणतीही इथे तुम्ही वापर करू शकता. जे तुमच्या घरी भांडं असेल त्या भांड्याचा वापर करू शकता, वाटीची साईज. तर मी दोन्हीही बनवून दाखवणार आहे, त्याच्यामुळे मी दोन कटोरी इथे घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर एक मोठी आणि एक छोटी. तर आता इथे आपल्याला छोटे छोटे गोळे इथं करून घ्यायचे आहे. जसे आपण पोळीला घेतो बस परफेक्ट तेवढाच गोळा इथे घ्यायचा आहे आपल्याला. तर मी पहिल्यांदा पूर्ण इथे गोळे तयार करणार आहे, पाहू शकता तुम्ही. तर जेवढे आपले गोळे आहे तेवढे इथे आपण कटोरी तयार करू. तर सर्वात एक आपल्याला घ्यायची आहे गोळा आणि इथे पोळीसारखा आपल्याला इथे बेलून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही पातळ इथे आपल्याला इस इथे पोळी लाटून घ्यायची आहे. एकदम क्रंची क्रिस्पी चटपटी इथे आपली पोळी तयार होते. तर मी एका छोटी वाटीचा पहिल्यांदा इथे यूज करणार आहे. उलटी करून इथे आपल्याला त्याची साईज द्यायची आहे. अरे जेवढं तुम्हाला इथे दाब करायचं आहे तेवढं तुम्ही करू शकता. पोळी जास्त मोठीही नाही, जास्त पातळीही नाही हवी आपल्याला, मीडियम साईजची तर पोळी आपण घेतलेली आहे लाटून. तर एक्स्ट्राचा इथे पार्ट काढून घेऊ आपण, आपल्याला जास्त इथे ॲड करायचं नाही. परफेक्ट जी कटोरी आहे कटोरीचा आपल्याला इथे साईज द्यायची आहे. हे एक्स्ट्राचा आपण चाकूने किंवा हाताने सुद्धा निघून जाते, तर हे पूर्ण काढून घ्यायचे. बस अशाच पद्धतीचे सर्व वाटी तयार करून घ्यायची आहे आपल्याला. तर चला मी फटाफट अशा वाट्या तयार करून घेते.
तर वाट्या तर तयार झालेल्याच आहे. तर इथे पॅन खोलसर घ्यायचं आहे आपल्याला, ज्याच्यामध्ये डीप होईल एवढी आपल्याला ऑइल घालायचं आहे. तर पाहू शकता जेवढी आपला बाऊल याच्या अंदर जाईन तेवढा आपल्याला इथे ऑइल घातलेलं आहे. आणि गरम झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की ऑइल किती परफेक्ट इथे पाहिजेत आपल्याला. तर मोठी कढई किंवा खोलवर असं कोणतंही भांडं घेऊ शकता. तर मी पहिल्यांदा छोटी वाटी इथं तर मोठी दोन्ही मी साईज इथे परफेक्ट तयार केलेली आहे. तर एक एक करून असे ॲड करायचे आपल्याला. तर आपल्याला मीडियमच गॅस ठेवायचा आहे, त्याच्यामुळे क्रंची मस्त होतात. थोडासा दाब देऊन जे आपल्या बाउलमध्ये जेवढं ऑइल येईल तेवढं आपल्याला इथं डिप करायचं आहे. पाहू शकता माझी पूर्ण वाटी इथे ऑइलमध्ये चांगली डीप झालेली आहे. तर आता याच्या कडा जे ऑइलमध्ये जेव्हा क्रंची होतात तेव्हा सोडून देतात जे बाउलला आहे ते. तर पाहू शकता एका हाताने आपल्याला इथे दाब द्यायचा आणि एका हाताने आपल्याला कटोरीला वेगळं करायचं आहे. तर जेव्हा आपली कटोरी परफेक्ट इथे क्रंची होईल तेव्हाच निघेल. तर पाहू शकता तुम्ही मस्त इथे क्रंची लालसर तुम्हाला दिसत असेल. खालचा जो पार्ट आहे ना चांगला इथे क्रंची झालेला आहे. तर पाहू शकता तुम्ही. तर अशाच पद्धतीचे मी सर्व इथे ऑइलमध्ये फ्राय करून घेते कटोरी. तर अशाच पद्धतीची दुसरीसुद्धा मोठ्या साईजची मी वाटी टाकलेली आहे, पाहू शकता तुम्ही. अशाच पद्धतीचे आपल्याला सर्व इथे फ्राय करून घ्यायचे आहे. तर जास्त वेळ लागत नाही, दोन तीन मिनटं लागतात. वरचा आणि खालचा पार्ट एकदम क्रंची झाला पाहिजे तेव्हा आपण काढून घ्यायचा आणि मीडियम गॅसवरच आपल्याला सर्व इथे फ्राय करून घ्यायचे आहे. तर मी अशा पद्धतीने सर्व इथे वाटी फ्राय करते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे गॅस बंद करते. तर पाहू शकता मी सर्व इथे एकदम क्रंची एकदम मस्त इथे आपण कटोरी तयार केलेली आहे. पाहू शकता तुमच्या डोळ्यासमोर आहे सर्व इथे एकदम लालसर वाट्या आपण इथे तयार केलेले आहे. त्याच्यामध्ये मी थोडे थोडे कस केलेले हे बटाटे आहे ते ॲड करते. आता इथे तुम्हाला स्टफिंग तुमच्या आवडीनुसार इथं करायची आहे. तर आपण एका बाउलमध्ये किती सारे कटोरी इथे तयार केलेले आहे दिसतच असेल. तर आता जेवढे मसाले घरामध्ये असेल तेवढे इथे आता आपल्याला ॲड करायचे आहे आवडीनुसार, पाहू शकता तुम्ही. तर इथे मी आलू का काप केलेला इथे कांदा टमाटर संमार इथे सर्व मी इथे ॲड करत आहे. तर थोडं थोडं इथे सुके मसाले चाट मसाला इथे मी टाकलेला आहे, थोडीशी इथे गरम मसाला आहे, इथे पाहू शकता तुम्ही. थोडीशी मी जिरा पावडर इथे सर्व इथे जेवढे माझ्याजवळ असेल मसाले तेवढे ॲड केलेले आहे. तर हे चिंचाचा रस आहे हे ॲड केलेला आहे, दहीसुद्धा आहे. आता जेवढ्या तुम्हाला आवडत असेल तेवढे तुमच्या मनाप्रमाणे स्टफिंग इथे करू शकता. तर तुम्हाला दिसत असेल जबरदस्त इथे स्टफिंग आपण तयार केलेली आहे, एकदम कटोरी चांगली सजल्या गेलेली आहे. पाहू शकता जबरदस्त आजची चाट कटोरी तयार झालेली आहे. जेवढे घरामध्ये मसाले असेल तेवढे इथे ॲड करा, भाज्या जेवढे असेल तेवढे ॲड करा. खूप सुंदर इथे स्टफिंग तयार होते. जर माझ्याजवळ जास्त नव्हते त्यामुळे मी जास्त इथे काही स्टफिंग वगैरे टाकली नाही, एकदम नॉर्मल मी इथे चाट कटोरी इथे तयार केलेली आहे. पाहू शकता तुम्ही जबरदस्त लागते.
अशी चौपाटीवर सुद्धा मिळते. तर आहे ना मजेदार आजची चाट कटोरी. तर नक्की घरी क करून बघा, खाऊन बघा, नक्की तुम्हाला आवडेल. कमी वेळामध्ये बनणारी आहे. तर कशी वाटली आज चाट कटोरी तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.